सध्याच्या पिढीला विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची आणि गोष्टींचा अर्थ शोधण्याची सवय आहे. ही पिढी केवळ एखादी गोष्ट कारण मी सांगतोय म्हणून स्वीकारत नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमागचं लॉजिक, कारण आणि प्रसंग समजून घ्यायचे असतात. इंटरनेट, सोशल मीडिया, तंत्रज्ञानाच्या युगात वाढलेल्या या मुलांना माहिती मिळवण्यासाठी कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही. म्हणूनच जेव्हा जुन्या पिढीतील लोक त्यांच्यावर काही निर्बंध घालतात किंवा नियम सांगतात, तेव्हा त्यांच्याकडून का हा प्रश्न उपस्थित केला जातो. मागच्या पिढीला याचा अर्थ असा वाटतो की सध्याची पिढी उदंड, उद्धट, बिनधास्त किंवा अवज्ञा करणारी आहे. पण खरं तर ही पिढी केवळ समजून घेत निर्णय घेते. त्यांना असं करायचंच हे विधान नको असतं. त्यांना असं का करावं लागतं हे जाणून घ्यायचं असतं. या नवीन पिढीला आत्मनिर्भर बनवायचं आहे. चुकीचं असलं तर मान्य करायचं आहे, पण अंधपणे कोणाचंही अनुकरण न करता स्वतःच्या अनुभवातून शिकायचं आहे. मात्र ही गोष्ट अनेकदा मोठ्यांच्या इगोला धक्का देणारी ठरते. मागील पिढीला असं वाटतं की त्यांनी अनुभवलेलं आयुष्य हेच आदर्श आहे. त्यांचं बोलणं म्हणजे अंतिम सत्य. त्यामुळे ते स्वतःचं मत बरोबर मानतात, नवीन विचारांशी सामंजस्य साधायला तयारच होत नाहीत. ते विचारतात की आम्ही असं केलं आणि आज इथवर आलो, मग तुम्हालाही तसंच करावं लागेल. पण सध्याच्या पिढीचं वास्तव वेगळं आहे. त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, जगण्याची पद्धत पूर्णतः बदललेली आहे. ते जास्त भावनिक, संवेदनशील, तंत्रज्ञानाभिमुख आहेत. त्यांना गोष्टी स्वीकारण्यासाठी संवाद आणि समजूत हवी असते. आजची पिढी चुकीची नाही आहे, पण वेगळी नक्कीच आहे. त्यांचं जगणं, बोलणं, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांनी जर विचारायला सुरुवात केली असेल तर ती बंडखोरी नाही आहे, ती शंका निरसनाची प्रक्रिया आहे. आणि ही पिढी आत्मशोधक आहे. त्यांना खरं काय, खोटं काय हे समजून घ्यायचं आहे. पण जेव्हा त्यांना फक्त आम्ही म्हणतो म्हणून असं सांगितलं जातं, तेव्हा त्यांच्या मनात विरोध निर्माण होतो. संवादाऐवजी आदेश दिला जातो तेव्हा अंतर वाढतं. जुनी पिढी जर समजून घेण्याचा प्रयत्न करेल तर त्यांच्या प्रश्नाने धीराने, प्रेमाने उत्तर देईल. पिढ्यांमधलं दरीचं अंतर सहज भरून निघून जाईल. आजच्या मुलांना दोष देण्याऐवजी त्यांच्याशी संवाद साधण्याची गरज आहे. ते चुकत असतील पण शिकतही आहेत. कोणत्याही समाजाचा खरा विकास तेव्हाच होतो जेव्हा जुनं आणि नवं एकमेकांचा आदर ठेवून एकत्र चालतात.